मित्रांनो नमस्कार. आपण सिंधुदुर्गची हद्द ओलांडून आपल्या चंदगड तालुक्याच्या हद्दीमध्ये आलेलो आहोत आणि हा असा सुंदर रस्ता आहे. समोरून ट्रक चालला आहे, आजूबाजूनी पिकअप यायला लागले. बघा, ही अशी आपली कंडिशन आहे. आता आपण आमच्या गावाला पोचायला ह्या रस्त्यावरून कमीत कमी 1.5 तास लागतो, पण आपण ज्या स्पीडनं चाललोय त्या स्पीडनं घरी पोचायला कमीत कमी 1.5 तास लागणार मित्रांनो. प्रवास आहे एकूणच 45 किलोमीटरच्या आसपास, 40 म्हणायलाही हरकत नाही, पण रस्ता प्रचंड खराब असल्याने आता आपली स्पीड आहे 40 या रोडवरती. आता पुन्हा रस्ता खराब होईल. हा एक अर्धा एक किलोमीटर किंवा 1 किलोमीटरचा पॅच आहे म्हणा की, जरा त्यातल्या त्यात बरा. हा तसा उघडून गेलेलाच आहे रस्ता, मध्ये मध्ये आला बघा आता. आणि हे खड्डे एवढे मोठे आहेत आणि एवढे खोल आहेत की टू व्हीलरची या रिम वगैरे ज्या आहेत ना त्या नक्कीच बाद होतात, बेंड होणार. बेल्ट घालून आपण बसलेलो आहे. हे बघा, बापरे बापरे बापरे. स्पीड आहे आपली 20 किलोमीटर, आता 28 किलोमीटर.